नमस्कार, मी anuradha tambolkar. Anuradha चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आता होळी अगदी तोंडावर आली. सगळ्यांची गडबड सुरू झाली असेल की होळीला पुरणपोळी करायची. सगळ्यांची तयारी झाली असेल, यूट्यूबवर अनेक recipes बघून झाले असतील, घरातल्या वडीलधाऱ्यांना सुद्धा तुम्ही विचारलं असेल, त्यांचेही सल्ले घेतले असेल की उत्तम पुरणपोळी कशी करायची. अगदी माझ्या घरी सुद्धा हेच वातावरण आहे. पण मी तुम्हाला खरं सांगू का मैत्रिणींनो, पुरणपोळ्यांचे सुद्धा अनेक प्रकार आहेत. आपल्याला फक्त हरभऱ्याच्या डाळीची पुरणपोळी करतो हे सर्वसाधारण आपल्याला माहिती आहे, पण तुम्हाला माहिती आहे तुरीची डाळ, मुगाची डाळ, नंतर काळे वाटाणे असतात ना, त्याची सुद्धा पुरणपोळी केली जाते. आणखीन त्याच्यात नाविन्य म्हणून वेगवेगळ्या पुरणपोळ्यासुद्धा सगळ्या गृहिणी घरात करत असतात. आज आपण करणार आहोत ती मिनी शाही पुरणपोळी करणार आहोत. आता ती मिनी का, तिला शाही का म्हणायचं, हे सगळं बघण्याकरता आपल्याला स्वयंपाकघरात गेलं पाहिजे. चला तर मग पहिल्यांदा स्वयंपाकघरात जाऊयात आणि ही मिनी शाही पुरणपोळी कशी करतात ते बघूयात. चला तर मग. नमस्कार मैत्रिणींनो, आपली संस्कृती आणि आपल्या सणवार या पुस्तकाचं आत्ताच 24 फेब्रुवारीला आपण दणक्यात प्रकाशन केलं. या पुस्तकामध्ये आपल्या 12 महिने म्हणजे मराठी 12 महिन्याच्या प्रत्येक सणाची इत्यंभूत माहिती दिली. आता चैत्रातला पहिला सण म्हणजे पाडवा, हो की नाही? पाडव्याची इत्यंभूत सगळी माहिती याच्यात दिली. अगदी गुढीला वस्त्र कुठलं नेसावं, काय काय घालावं, किती वाजता गुढी बसवावी, त्याची पूजा कशी करावी, तिला नैवेद्य कसा दाखवावा, सगळी सगळी माहिती दिली. त्यामुळे असं माहितीपूर्ण पुस्तक हे प्रत्येकाच्या घरी असावं असं मला वाटतं, अर्थात एका आजीला वाटतं. आता सणवारांबद्दल आहे आणखीन बरीच माहिती, शंका निरसन आहे, खूप गोष्टींची याच्यात माहिती दिली आहे. ह्याची खरी मूळ किंमत आहे 600 रुपये, पण आत्ता जर तुम्ही बुक केलं ना तर हे पुस्तक तुम्हाला 500 रुपयाला देणार आहे आणि शिवाय कुरिअर चार्जेस नाहीत. आता आपल्याला पुरणपोळीला काय काय साहित्य लागणार आहे. आता पुरण करायचं म्हटलं म्हणजे हरभऱ्याची डाळ, नंतर 1 वाटी आपण हरभऱ्याची डाळ घेतली आहे, त्याला 1 वाटी गूळ घेतलेला आहे, बारीक फोडून घेतलेला आहे, त्याला अंदाजे 1.25 वाटी आपण नेहमीची आपली कणिक घेतली आहे. तूप आहे, तेल आहे. ह्याच्यात या वाटीत जे आहे ना, हे आपला पेढा असतो की नाही, ते एक 4-5 पेढे बारीक करून घेतलेत बरं का मिक्सरमध्ये. नंतर जायफळाची पूड, वेलदोड्याची पूड आणि हा जो कूट तुम्हाला दिसतोय हा बदाम, म्हणजे अर्धी वाटी बदाम आणि अर्धी वाटी काजू, पाव वाटी पिस्ते आणि एक साधारण पाव चमचा केशर, असं सगळं एकत्र करून ह्याची ही पूड करून घेतली. आता पुरण कसं करायचं याच्यावर आपण 2-3 व्हिडिओ केलेत. पुरणाची माहितीसुद्धा आपण दिली की पुरण करताना काय काळजी घ्यायची, ते तुम्ही नक्की बघा. आता आपण डाळ आणि पुरण शिजवून घेणार आहोत आणि ते शिजवल्यावर कसं दिसतं ते आपण बघूयात. आता हे आपलं पुरण तयार झालंय.
आता हे पुरण करताना आपण डाळ धुवून घेतली, मग त्याच्यामध्ये आपण पाणी घालून चांगल्या 2-3 शिट्ट्या दिल्या, जास्तीचं पाणी निथळून घेतलं, गूळ आणि डाळ एकत्र शिजवून घेतली आणि मग पुरणाच्या यंत्रातनं आपण ते बारीक पुरण करून घेतलं. आता पुढची कृती कशी करायची ते आपण बघूयात. आता या पातेल्यामध्ये आपलं हे जे शिजलेलं पुरण आहे ना ते घालून घेऊयात. पुरण शिजतं कसं, पुरण शिजलेलं समजायचं कसं, हे सगळ्याचा आपण छान व्हिडिओ एक तयार केला आहे बरं का, तो तुम्ही नक्की बघा. आता ह्याच्यात आपण एक एक गोष्टी टाकू. त्याच्यात आपण पाव चमच्याला थोडीशी कमी जायफळाची पूड घातली, तेवढीच वेलदोड्याची पूड घातली, 1 चमचा छोटा चमचा 1 चमचा तूप घातलं. बदाम काजू पिस्त्याची आपण एक पावडर करून ठेवली होती ती आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. ती आपल्या आवडीप्रमाणे कमी जास्त किती घातली तरी चालेल. आत्ता सध्या ह्याच्यात मी 2 टेबलस्पून घातली, पण मला असं वाटतं आणखीन थोडीशी चालेल त्याच्यात, म्हणून मी आणखीन थोडीशी एखादा चमचा मी त्याच्यात घालणार आहे. की आणखीन मी 1 चमचा घातली. साधारण 1 वाटी डाळ जर आपण शिजवली असेल तर त्याच्यामध्ये आपण लहान 1 वाटी हा पेढ्याची पावडर करून घेतली. अगदी बाजारातले पेढे आणले होते ते छान बारीक करून घेतले. ह्याच्यामध्ये काय असतं, पेढ्यामध्ये ह्या पेढ्यांमध्ये केशराचा स्वाद छान असतो आणि मुख्य म्हणजे पुरणाला अतिशय छान चव येते. 2 टेबलस्पून आपण पेढ्याचा हा जो चुरा केला किंवा ही पावडर केली ती आपण घालून घेऊया. आता हे सगळं आपण एकत्र करून घेऊयात. पुरण शिजवून ठेवलं असेल ना की हे शाही पोळ्या करायला अजिबात वेळ लागत नाही. आणि साधारण 1 किलो डाळीचं जर आपण पुरण करणार असू तर त्याला एक 200 ग्रॅम पेढे बास होतात. आणि शिवाय आपल्याला 1-1.5 वाटी काजू आणि बदाम पिस्त्याची जी पूड केलेली ती आपल्याला बास होऊन जाते. आता हे आपलं सगळं एकत्र झालंय. आता आपण कणिक भिजवून घेऊयात. आता ही आपण अंदाजे 1.5 वाटी कणिक अगदी सपिटाच्या चाळणीने चाळून घेतली, ती आपण घेऊयात. त्याच्यात अगदी चिमूटभर आपण वेलदोड्याची पूड घालायची, म्हणजे काय होतं की वरच्या आवरणाला सुद्धा छान वेलदोड्याचा वास लागतो. अगदी चिमूटभर मीठ पण आपण घातलंय, लहान चमचा तूप. आणि आता आपण हे एकत्र करून पाण्याने नेहमीसारखी आपण भिजवतो त्याप्रमाणे भिजवून घेऊयात.
जितकी आपण हरभऱ्याची डाळ घेतली असेल की नाही तेवढीच आपल्याला साधारण कणिक लागते. एक थोडीशी 2-4 चमचे जास्त घ्यायची, तेवढी कणिक आपल्याला पुरते. आता कणिक निम्मी कणिक निम्मी कणिक निम्मा मैदा किंवा नुसत्या मैद्याची किंवा कणिक आणि रवा असे वेगवेगळे कॉम्बिनेशन करून सुद्धा पुरणाची कणिक मळली जाते. आता याच्यात आपण थोडं थोडं पाणी घालून हे भिजवून घेऊयात. तर तुमच्या लक्षात आलं असेल की कणिक भिजवताना आपण पहिल्यांदा तेल नाही घातलं, थोडंसं तूप घातलेलं आहे पण तेल काही घातलं नाही, कारण आपण कणिक भिजवून झाली ना की ज्या वेळेला 10 मिनटं आपण तिला रेस्ट द्यायला ठेवतो त्यावेळेला आपल्याला त्याच्यात तेल घालून नंतर छान ती मळून घ्यायची. पुरणाच्या पोळ्यांची जी कणिक आपण भिजवतो ती जरा सैलसर असावी बरं का. खूप घट्ट जर आपण भिजवली तर आपल्या पोळ्यांचं वरचं आवरण कडक होतं आणि पोळ्यासुद्धा मग कडक किंवा वातड होण्याची शक्यता असते. आता हे सगळं एकत्र करू आपण एका भांड्यामध्ये ठेवून घेऊयात. ही आपली परात आहे की नाही, ही आपण सगळी स्वच्छ करून घेऊयात. थोडंसं तेल घालूयात. याच्यात आता आणखीन 1 चमचा आपण तेल घालूयात. थोडी मला घट्ट वाटते कणिक, पण थोडंसं मी पाणी पण घातलं 1 चमचा, बरोबर का. याच्यामध्ये 1.5 वाटीला आपण 1.5 चमचा तेल ह्याच्यामध्ये घालून ठेवलं. आता 10 मिनिटं झालेली आहेत, आपलं हे ते तेल जास्तीचं आहे ते आपण एका वाटीमध्ये सगळं जास्तीचं तेल वगैरे काय असेल ते काढून घेऊयात. दुसऱ्या एका भांड्यामध्ये घेऊन आपली कणिक आपण छान मळून घेऊयात. आता हे आपण छान मळून घेऊयात. 10 मिनिटं तर आपली मुरली. आता हे थोडंसं तेलाचा हात लावून आपण ही आपली कणिक छान मळून घेऊया. जितकी छान आपण कणिक मळून घेऊ ना तेवढी आपली पुरणाची पोळी ही छान मऊ होते बरं का. आणि कणिक मळून झाली की आपण आपल्या लागली शाही मिनी पुरणाच्या पोळ्या करायला सुरुवात करूयात. आहे की नाही. आता हे मळायला जसं लागलं तसं खालचं सुद्धा ह्याच्यामध्ये एकत्र व्हायला लागलं, याचाच अर्थ आपली कणिक चांगली मळून झाली. चला आता पोळ्या करूयात. पहिल्यांदा जी आपण कणिक भिजवली होती त्याचा छोटासा गोळा घेतला. नंतर हाताला थोडासा मी तेलाचा किंवा तुपाचा हात लावलाय बरं का, त्याने आपण ही जी कणिक आहे ती हातावर थोडीशी लांबवून घेऊयात.
आता त्याच्यात आपण हे पुरण घालूयात. बऱ्याच वेळेला आपल्या लक्षात येतं बरं का की आपली पुरणाची पोळी फुगली नाही, की आपण म्हणतो की का बरं फुगली नसेल, काय झालं असेल. पुरणामध्ये समजा पोळीमध्ये भरपूर पुरण भरलं गेलं तर ती पोळी फुगत नाही, आणि जर कमी थोडंसं असेल ना पुरण, म्हणजेच काय की तिथे हवा म्हणजे आपली वाफ वर यायला जागा होती किंवा पोळी फुगायला जागा होती, अशा वेळेला ती जी पोळी असते ती फुगली जाते. आता हे आपण एकत्र करून घेऊयात आणि आपली पोळी लाटून घेऊयात. पोळी लाटण्याकरता आपण हे बटर पेपर घेतलेत, त्याला तेलाचा हात लावलाय, त्याच्यावर आपण आपला उंडा ठेवून घेऊयात आणि अलगद हाताने आपण पोळी लाटून घेऊयात. हे करताना हा कागद आहे हाच आपण गोल फिरवायचा, जास्त जोर द्यायचा नाही, नाहीतर आपलं पुरण बाहेर येईल. थोडंसं लाटून थोडी झाल्यानंतर मग नंतर आपण हेच असं उलटं करायचं, म्हणजे दोन्ही बाजूनी आपली पोळी लाटली जाते. ही पोळी फार बारीक पातळ लाटायची नाहीये, थोडीशी जाडसरच ठेवायची, लहानच लाटायची. मुख्य फक्त कडा थोड्याशा आपण पातळ करून घ्यायच्या. आपली पोळी लाटून झाली, आता आपण ही तव्यावर टाकून घेऊयात. तापलाय, त्याच्यावर आपण आता ही आपली पुरणाची पोळी टाकून घेऊयात. अलगद कागद सोडवून घ्यायचा. अगदी मध्यम गॅसवर खालची बाजू चांगली होऊ द्यायची. ते मधोमध आपण अगदी थेंबभर तूप सोडणार आहोत. तव्यावर तेल तूप लावण्यापेक्षा पोळीवर जर लावलं ना तर ते तूप पोळीलाच लागतं बरं का. तव्यावर टाकलं तर काय होतं, आजूबाजूला पसरतं आणि सगळं आपलं ते तेलाचं धूर होऊनच निघून जातं. गॅस मी आता मध्यम केलाय. मुख्य कडा अशा दाबायच्या बरं का, म्हणजे मग पोळी कच्ची राहत नाही आपली. आपली पोळी तयार झाली. आता आपण वाढायला घेऊयात बरं का. काय मैत्रिणींनो, कशा वाटल्या तुम्हाला मिनी शाही पुरणपोळ्या? कशा वाटल्या? छान झाल्यात की नाही? अगदी नवीन प्रकारे आणि मुख्य म्हणजे घरातल्यांना सगळ्यांना आवडतील ही गॅरंटी मी तुम्हाला देते. यावेळेला नक्की अशा शाही पुरणपोळ्या करून बघा आणि मला अभिप्राय द्यायला विसरू नका. anuradha चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.